अहमदनगरचे आमदार संग्राम जगताप यांनी दिवाळीच्या खरेदीसंदर्भात केलेल्या विधानावरून जिंतूर शहरातील मुस्लिम समाजामध्ये तीव्र संताप व्यक्त झाला आहे. मुस्लिम बांधवांनी या वक्तव्याविरोधात जिंतूर पोलिसांकडे लेखी तक्रार दाखल केली असून हे विधान धार्मिक तेढ निर्माण करणारे आणि द्वेषपूर्ण असल्याचा आरोप केला आहे. तक्रारीतील मुख्य मुद्दे. वक्तव्य: दिवाळी सणाच्या निमित्ताने प्रत्येक नागरिकाने खरेदी फक्त हिंदू व्यावसायिकांकडूनच करावी. आरोप: या विधानामुळे धर्मीय तणाव आणि सामाजिक द्वेषाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. मागणी: भारतीय दंड संहितेच्या कलम 153 ए, धर्माच्या आधारावर विविध गटांमध्ये शत्रुत्व वाढवणे, 295 ए, कोणत्याही वर्गाच्या धर्माचा किंवा धार्मिक भावनांचा अपमान करून धार्मिक भावना भडकावणे आणि 505(2), सार्वजनिक उपद्रव करणारी विधाने अंतर्गत गुन्हा नोंदवून फौजदारी कारवाई करावी. तक्रारदार पठाण वसीम खान, समीर जानिमिया, हारून लाडले, सिद्दीक कुरेशी, जावेद मिर्झा, खाजा कुरेशी, ॲड. उस्मान लाडले आणि अन्य नागरिक. सध्याची माहिती मिळालेल्या स्रोतांनुसार. मिळालेल्या माहितीनुसार आमदार संग्राम जगताप यांच्या या आणि यापूर्वीच्या काही वादग्रस्त विधानांवरून राजकीय तसेच सामाजिक वर्तुळात चर्चा झाली आहे. राजकीय प्रतिक्रिया. आमदार जगताप ज्या पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट सदस्य आहेत, त्या पक्षाचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या वक्तव्यांची गंभीर दखल घेतल्याचे आणि आमदारांकडून स्पष्टीकरण मागवणार असल्याचे यापूर्वी सांगितले होते. पक्ष धर्मनिरपेक्ष विचारांना कटिबद्ध असून अशा प्रकारची जातीयवादी विधाने स्वीकारार्ह नाहीत, असे पवारांनी स्पष्ट केले होते. इतर तक्रारी. जिंतूरमधील तक्रारी व्यतिरिक्त त्यांच्या इतर काही वादग्रस्त विधानांवरून पक्षातील पदाधिकाऱ्यांनी तसेच अन्य सामाजिक कार्यकर्त्यांनीही त्यांच्याविरोधात कारवाईची मागणी केली होती. इम्तियाज जलील यांची टीका. एमआयएमचे नेते इम्तियाज जलील यांनीही या वक्तव्यांवर टीका केली होती. जिंतूर पोलिसांनी या तक्रारीची नोंद घेऊन कायदेशीर कारवाई सुरू
ते जे आमदार आहेत संग्राम जगताप यांनी जो एक प्रकारचा वचपाच लावला आहे की जातीवाचक द्वेषपूर्ण वक्तव्य देण्याचा, तो त्यांनी सुरू ठेवून आता सणासुदीचे काळ आहेत, एका विशिष्ट समाजाकडून खरेदी करा, एका विशिष्ट समाजाला आर्थिक फटका द्या, अशा प्रकारची भाषा ही निव्वळ असंवैधानिक भाषा आहे. एक संवैधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीने असे बोलणे म्हणजे खूपच लज्जास्पद आहे आणि शासनाने याकडे चिंतित नजरेने पाहणे गरजेचे आहे आणि याची दक्षता घेणेसुद्धा गरजेचे आहे. कारण की असे द्वेषपूर्ण वक्तव्य करून आपल्या या महाराष्ट्राची जी शांतता आणि सौहार्दपूर्ण वातावरण आहे ते खराब करण्याचा जो प्रयत्न आज वारंवार होत आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे. या आशयाची मागणी घेऊन आज आम्ही जिंतूर पोलीस स्टेशन येथे सर्व पक्षीय लोकांकडून एक अर्ज या ठिकाणी पोलीस निरीक्षक साहेबांना दिलेला आहे की या प्रकरणाची सखोल चौकशी करावी, त्यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी, ही आमची मागणी आहे.
एफआर दाखिल होना ज़रूरी है. सिर्फ लेटर देने, निबंधन देने से कुछ भी नहीं होने वाला है. इलेक्शन करीब है, जब भी इलेक्शन आने लगा तो कुछ लोग शहर के अंदर या पूरे महाराष्ट्र में जातिवाद का माहौल बना रहे हैं. हमारी पुलिस डिपार्टमेंट से दरख्वास्त है कि जो लेटर हमने आज उन्हें दिया, इसके ऊपर वो गुन्हा दाखिल करके हमें एफआर दे और अगर आज उन्होंने ये काम नहीं किया तो इंशाअल्लाह आगे हम एक बड़ा कानूनी तरीके से जो है तो आंदोलन करेंगे तहसील के सामने या पुलिस स्टेशन के सामने.
आमचे आमदार जगताप यांनी मुस्लिम समाजाविषयी वेळोवेळी जे द्वेष पसरत आहे त्याचा निषेध करण्यासाठी आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर सक्तीची कारवाई करण्यात यावी अशी मागणी आज सर्वपक्षीय मुस्लिम समाजाच्या युवकाकडून आज पोलीस निरीक्षक साहेब यांना करण्यात आलेली आहे. आम्ही आता साहेबांना निवेदन दिलेलं आहे. साहेबांनी निश्चितच कारवाई करू आणि चौकशी करून कारवाई करू. पण आम्ही इतर पोलीस स्टेशन झालं, पण आम्ही पक्षाचे नेते अजित पवार यांनाही विनंती करतो की त्यांनी अशा द्वेष पसरवणाऱ्या आमदारावर सक्तीची कारवाई करून त्याला पक्षातून बडतर्फ करावे अशी विनंती आम्ही अजितदादा पवार यांना याच्या माध्यमातून करतो.
अजितदादा पवाराचा आत्ता थोडी वेळ पहिले स्टेटमेंट आला आहे की त्यांची मानसिक स्थिती जागेवर नाही, त्यांच्यावर ताण खूप पडला असल्यामुळे ते असं बोलत आहेत. ही काही पक्षाची हे नाही, वाक्य नाही. त्याबद्दल आपलं काय
त्यांची मानसिक स्थिती जर व्यवस्थित नाही असं जर ते मान्य करत असतील तर मग त्यांना पक्षातून का काढत नाही? त्यांना बडतर्फ करण्याचे अधिकार त्या दादांकडे आहेत. आदरणीय दादांनी मग तसे निर्देश द्यावेत जर असं आहे तर.